केंद्र आणि राज्य सरकारच्या दुर्लक्षामुळे दिवसेंदिवस शेतकरी आत्महत्यात वाढ होत आहे. त्यात परभणी जिल्ह्यातील माळसोन्ना येथे दीड महिन्यात चार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी प्रदेशाध्यक्ष प्रकाश पोकळे यांनी आज भेट दिली. यावेळी पोकळे यांनी बोलताना ते परभणी शेतकरी आक्रोश मोर्चा काढणार असल्याचं जाहीर केलं आहे. तसेच एक मे महाराष्ट्र दिनी शेतकरी संघटना आंदोलन करणार असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलं आहे. यावेळी जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज माळसोन्ना, तालुका परभणी, जिल्हा परभणी येथे मी भेट दिली. याच गावामध्ये दीड महिन्यापूर्वी भगवानराव टेकाळे या शेतकऱ्यांनी कर कर्जाला कंटाळून आत्महत्या केली. अद्याप त्यांच्या कुटुंबाला कुठलीच एक रुपयाची मदत मिळाली नाही. तेच ही दुसरी घटना झाली. याच गावामध्ये सचिन बालाजीराव जाधव यांनीसुद्धा आत्महत्या केली आणि त्या आत्महत्येची बातमी कळल्यानंतर त्यांच्या सौभाग्यवती ज्योती सचिन जाधव यांनी यांनी पण विषप्राशन केला. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की जी की माणसाला काळीमा फासणारी गोष्ट आहे की त्या सात महिन्याच्या गरोदर होत्या, म्हणजे सात महिन्याचं बालक होतं. म्हणजे याचा अर्थ काय झाला आहे की त्यांचं मुल बाळसुद्धा गेलं. म्हणजे इथं तीन आत्महत्या झाल्या. आणि हे एवढं होऊन भगवानराव टेकाळे यांची दो जवळपास दोन महिने झाले आत्महत्या झाली तरी कुठलीच शासनाची एक रुपयाची आणखी मदत मिळालेली नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीला केंद्र आणि राज्य सरकारचं धोरण आहे. शेतीमालाला जे काही आज सोयाबीन असेल, कापूस असेल, कर्जमुक्ती असेल, या विषयाकडं संपूर्णपणे दुर्लक्ष झाल्यामुळं ह्या अशा आत्महत्या होत आहेत. यासाठी आम्ही आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं एक मे रोजी आम्ही या या याच्या भविष्यासाठी या शेत महाराष्ट्रातल्या या देशातल्या शेतकऱ्यासाठी आवाज उठवण्यासाठी एक मे रोजी माळसोन्ना ते परभणी असा आम्ही एक तारखेला आक्रोश मोर्चा काढणार आहोत. त्यासाठी राजू शेट्टी साहेब स्वतः राहतील, मी असेल आणि आमची किशोर ढगे आणि अशीच पूर्ण महाराष्ट्रातली स्वाभिमानीची टीम आणि या परिसरातले पूर्ण का पूर्ण शेतकऱ्यांनी या आक्रोश मोर्चाला यावं असं मी आवाहन करतो.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.